उठा उठा, निवडणूक आली, मतदान करण्याची वेळ झाली.
आली निवडणूक चला करू मतदान,
नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मतदानाचा टक्का वाढावा यासाठी कराड स्वीप पथकाचा उपक्रम.
होऊन या सावधान,
मतदान जागृती मंगलाष्टका. चला मतदान करूया, चला मतदान करूया.
प्रशासनाच्या आव्हानाला देऊ. आली निवडणूक चला करू मतदान, होऊन या सावधान, प्रशासनाच्या आव्हानाला देऊ सर्वांनी प्रतिसाद हा, करूया मतदान सन्मान लोकशाहीचा, बलशाली करू भारता, मतदानाचा हक्क सर्व बजावू, देऊ चला मतदान हे, मतदानाला वेळ थोडा काढूया, राष्ट्रीय कार्य करूया चला, लोकशाहीचा उत्सव करूया साजरा, मतदान हे देऊनी सर्वांनी मतदान हे करुनिया, बळकट करू लोकशाहीला. आली निवडणूक चला करू मतदान, होऊन या सावधान, मतदानाला जाऊया.